हॅलो नमस्कार, तुमचं मिनी ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर प्रत्येक संडेला आम्ही जात असतो गावाकडं आणि ही बघू शकता एवढी अशी छोटीशी दिसणारी मका बघता बघता नंतर एवढी झाली. आणि ह्याच्यामध्ये पण एकदम छान असे फोटो वगैरे काढले होते आणि एकदम मस्त मकेला अशी वाढ असते आणि मका कशी तीन चार महिन्याच्या आत येते असं म्हणतात. नंतर ती दिसणारी मका बघता बघता नंतर एवढी मोठी झाली आणि तिला कणसं पण आलेत. आता कणसं आलेत म्हणल्यावर काय, आता निम्मे अर्धे मका ह्याच्यातले विकले बरं का. आणि मग आता ह्याला कणसं आलेत, मग कणसं आल्या मग काय ते कणसे अशी एवढी पण काय खाण्यासारखी अशी म्हणजे असं भाजून आपण खातो ना, तर भाजून खाण्यासारखे एवढे नाहीत, पण आपण शिजवून खाऊ शकतो. आणि मस्त अशी मकेला कणसं आलेत, एकदम मोठी झाली. आतमध्ये आता अजिबातच जाता येत नाही, कारण मका माझ्या डोक्यापेक्षा पण खूप अशी उंच झाली आणि दाट पण झाली आणि थोडीशी काढून वगैरे पण अशी नेली, विकले थोडीशी मका त्यातली. मग नंतर मग आम्ही आता गावाकडे गेलतो. प्रत्येक संडेला गावाकडे जात असतो. मग आता गेल्यानंतर मग कणसा आले होते. मग कणसाला छान असे आतमध्ये बघितलं उघडून, मका खाण्यासारखे आहे का, मग शिजवून खाण्याची म्हणजे शिजवून खाऊ शकतो असं वाटलं. नंतर मग बऱ्यापैकी कणसं आहेत तर तोडली, घरी आणली आणि छान अशी शिजवून खाल्ली. तर इथं बघू शकता मका बघता बघता केवढी मोठी झाली आणि तुम्ही एका व्हिडिओमध्ये मका छोटी, थोडीशी मोठी आणि नंतर मकाची कणसं काढलेली दाखवली मी. आता खाल्ल्याला काय दाखवलं नाही. नंतर मग थोडंसं आम्ही पण नंतर रिटर्न पंढरपूरला आलो. नंतर मग गेलतो असंच खाली फिरायला. नदीला पाणी किती आले आता आमच्या इकडं ना पाऊस एक आठ दिवस झालं कसलंच ऊन नाही, रोज पाऊस पडतोय. चला म्हणलं आता नदीचं पाणी काय वाढलंय का बघूया, पण नदीला काय पाणी सोडलंच नव्हतं, त्यामुळं काय वाढलं नव्हतं पाणी. पाणी जेवढं आहे म्हणजे अगोदर जरा खूप जास्त होतं, आता जरा कमी झालं होतं. नंतर मग संध्याकाळला छान असा एक फेरफटका मारून आला. तर ऊन काय नाही, दिवस असो नाही तर काय म्हणजे काय ऊन कसलंच नाही. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जवळपास एक आठ दिवस झाला आमच्या इकडं ऊन अजिबातच पडत नाही. एकदम बारीक असा पाऊस आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का ते नक्की सांगा. आणि चला बाय.